yawal नगर परिषद हद्दीत आयशा नगर आहे. या आयशा नगरमध्ये गेल्या काही दिवसापासून गटारी स्वच्छ झालेल्या नाहीत, सर्वत्र अस्वच्छता आहे आणि पाणीपुरवठा देखील वेळेवर होत नाही. या संदर्भातील जनसमस्या शुक्रवार दिनांक सहा जून रोजी सायंकाळी पाच वाजता जाणून घेण्यात आल्या व या समस्या सोडवण्यासंदर्भात नगरपालिकेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
yawal शहरात विस्तारित भागात भुसावळ रस्त्यालगत आयशा नगर आहे. या आयशा नगरमध्ये गेल्या काही दिवसापासून स्वच्छता झालेली नाही, त्याचप्रमाणे गटारी काढलेल्या नाहीत आणि कचरा उचल करणाऱ्या गाड्या देखील आलेल्या नाहीत. तसेच या भागात नगर परिषदकडून होणारा पाणीपुरवठा हा देखील विलंबाने केला जात आहे. गेल्या चार दिवसापासून या भागात पाणीपुरवठा झालेला नाही, अशी तक्रार या भागातील काँग्रेसचे कार्यकर्ता अशफाक शहा, इम्रान शाह, हाजी जमील खान, शोएब patel, अमन patel, अबरार खान, मजीद अली, जुबेर खान, शेख नईम, बिस्मिल्ला खान, सईद खाटीक, जुबेर patel, रऊफ patel, डॉक्टर सोहेल, सुफियान खान, बबलू खान तसेच सय्यद शकील, कादिरभाई, शोएब खाटीक, नसीर खान, अजीज patel, तन्वीर शेख, राजा पठाण यांनी या समस्या मांडल्या आहेत. तर नगरपालिकेला याबाबत विचारणा केली असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा. पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग. इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
आज मागील पाच सहा दिवसापासून पाणीपुरवठा yawal शहरात होत नाही. त्यामुळे वारंवार आम्ही पाणीपुरवठा अधिकारीला सांगितलं, पण त्यांनी आतापर्यंत त्यावर काही ॲक्शन घेतलेलं नाही. वरतून आम्हाला असं माहीत पडलेलं आहे की जे पाणी सोडणारे कर्मचारी आहेत नगर परिषद yawal, त्यांना पगार देत नाही. त्यामुळे त्यांनी संप ठेवलेला आहे आणि या ठिकाणी त्यांच्या आयशानगरमध्ये किंवा संपूर्ण yawalमध्ये नागरिकांचे हाल होत आहे आणि स्वच्छता देखील होत नाही, कारण ती जे कचरा उचलणारे जे ट्रॅक्टर आहेत ते नेहमी येत नाही इकडे आणि पावसा पावसाचं वातावरण असल्यामुळे ते घाण कचरा जागोजागी पडलेले जे भुगले असते ते डायरेक्ट गड्डीमध्ये वारंवार भरले जाते.
कचरा कुंडी की गाड़ी आधी घूमती आधी घूमती नहीं.
नागरिकांचे हाल होत आहे आणि पाणी पुरवठा सुद्धा होत नाही. उद्या उद्या देखील ईदनिमित्त सण आहेत, पण आठ दहा दिवसापासून yawal शहरात पाणी पुरवठा होत नाही. त्यामुळे आम्ही नगरपालिकेचे मु मुख्य अधिकारी साहेब यांनासुद्धा भेट दिली होती, पण त्यामुळे आजपर्यंत ते त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही आणि जर का याच्यावर कारवाई झाली नाही तर जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार करू आणि संपूर्ण yawalच्या नागरिकामार्फत आम्ही हे एक लेखी निवेदन देणार आहे. तर आमची अशी विनंती आहे की लवकरात लवकर पाणीपुरवठा व्हावे आणि स्वच्छतेवर नगरपालिकेचा लक्ष व्हावे. नीचे करके नको कर. हे इथे कचरा जमलेला होता, पण हे कचरा पावसामुळे वारंवार या त्या गाडीत भरले गेलेला आहे. स्वच्छताचे कर्मचारी जे आहेत ते येत नाही, म्हणून आमची नगरपालिकेला विनंती आहे की त्यांनी स्वच्छताही करावी आणि याच्यावर लक्ष घ्यावे. धन्यवाद. स्वच्छता होत आहे का नाही? स्वच्छता कर्मचारी आ रहे का नहीं?
स्वच्छ करायचं आहे ना?
कर्मचारी आ रहे क्या गाड़ी उठाने?
नाही आले नाही, आले नाही, एक ही दार बी नाही आले.
और पाणी पुरवठा?
पाणी पुरवठा बी नाही आला.
हे बघा, नागरिकांचे हाल होत आहे आणि नगरपालिका झोपलेली आहे. तर माझी अशी विनंती आहे मुख्य अधिकारी साहेबांना की लवकरात लवकर या ठिकाणी पाणी पुरवठा व्हावे आणि स्वच्छता देखील व्हावी, कारण जे गटरी काढणारे कर्मचारी आहे ते काढून जातात, परंतु उचलणारे जे ट्रॅक्टर आहे ते येत नाही आणि पावसाचे वातावरण असल्यामुळे ते कचरा वारंवार ते गटरीत भरून जातो.
हा, ते बी नाही.
त्याच्यामुळे स्वच्छतावर सुद्धा लक्ष घ्यावं आणि पाणी पुरवठा लवकरात लवकर करावा. पाणी आ रहा है का उधर?
पाणी नहीं आ रहा, पाणी का पाणी नहीं आ रहा सर.
बघा, सगळे जमलेले ते नागरिक आहे, यांचे हाल होत आहे. तरी मला माझी मुख्य अधिकारी साहेबांना विनंती आहे की त्यांनी याच्यावर लक्ष घ्यावे. जय हिंद.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.